तर मंडळी नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या 31 जुलैच्या भागात ना खूपच धमाका होणार आहे. आजच्या 30 जुलैच्या भागामध्ये आपण बघितलं की प्रियाने साक्षी विरोधात खरी साक्ष दिली आणि त्यामुळे तिला म्हणजे साक्षी आणि प्रियाला शिक्षा ही होणारच हे ठरलंच होतं. आणि खूपच धमाल. आज अर्जुनने जे काय केलं निकाल आपल्याला सगळ्यांना माहीतच होता, पण अर्जुनने तो कसा प्रूव्ह केला हे बघायला खूप मजा आली. तर उद्याच्या भागात होतं काय, पोलीस ज्यावेळेस प्रियाला घेऊन चालले असतात जेलमध्ये, त्यावेळेस बाहेर पूर्णाई, कल्पना आणि सायली उभी असतात. प्रिया मात्र ज्या अशी मुद्दाम नाटक करते किंवा घाबरलेली असते ती, तिला पूर्णाला म्हणते, पूर्णाई म्हणजे ती इमोशनल तिला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करते. मात्र पूर्णाई सनकने कानाखाली येते आणि म्हणते अशा भयंकर मुलीला आमच्या घरात स्थान नाही. मग ती कल्पनाकडे बघते, कल्पना सुद्धा सनकने कानाखाली मारते. ती म्हणते तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला आणि तू माझा विश्वासघात केला. आणि मग ती सायलीकडे येते, सायली मला वाचव, मला ना जेलमध्ये जायचं नाही आहे. मात्र सायली पण एक कानाखाली मारते, ती म्हणते तुझी जागा फक्त जेलमध्येच आहे आणि तू जेलमध्ये सड. ए मजा आली मित्रांनो आजच्या भागामध्ये ना. म्हणजे अखेर प्रियाचा खरा चेहरा सगळ्या सुभेदारासमोर, सगळ्या किल्लेदारासमोर सायली अर्जुनने आणलाच आहे. तर उद्याच्या धमाकेदार भागात काय होणार मित्रांनो ते बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि तुम्हाला आजचा भाग किंवा ही मालिका आवडत असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि चॅनलला लाईक आणि शेअर जरूर करा, कमेंटही करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.